नमस्ते, Kitchen story Marathi recipe या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी हे बघा हुलग्याची भाजी बनवणार आहे, मोडाचं हुलगं बनवणार आहे. मस्त असं हुलगे मी बाजू भिजवून ठेवून मोड आलेले आहेत चांगलं. आता हे हुलगे आपल्याला मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चांगलं खळाखळा पाणी घालून चांगलं मस्त धुवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ही हुलगे कुकरला लावायचे आहेत. हे बघा भरपूर घाण निघतं भिजवून ठेवलेलं असतं ना त्याला. आणि आता उन्हाळ्यामुळं हुलगे लवकर खराब होतात, कुठले पण कडधान्य लवकरच खराब होतात, म्हणून त्याला थोडंसं लवकरच बनवाय घ्यावं लागतं. भिजाय घालताना बी थोडे थोडेच हुलगे किंवा मटकी असले कडधान्य थोडे थोडेच भिजाय घालायला लागतात, कारण जास्त दिवस आता उन्हामुळे टिकत नाही आहेत. म्हणून हे बघा मी आता हुलगे मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये आपल्याला छान मऊसूत असा हुलगा सु शिजवून घ्यायचा आहे. आता मी टाकलेला अर्धा चमचा हळद, आता टाकणार आहे मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, एक ते दीड चमचा. मस्त असे छान हुलगे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाणी टाकायचं मापात, मस्त असं कडन. मुलांना जर त्या हुलग्याचं सूप आवडत असेल ती दिलं तरी मिठाचं चालतं. मस्त असं सूप तयार होतं. आता आपण कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या घेऊया करून. आता हुलग्यासाठी आपण वाटण बनवणार आहे छान असं. आता वाटणासाठी घेतलेलं आहे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं, टमॅटो, मिरची आणि घेतलेले कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे. कांदा मोठा कापून घेतलेला आहे. कांदा छान मस्त तेल टाकून आपल्याला लाल जरद भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा खरपूस कांदा घ्यायचा आहे भाजून. त्यातच टाकणार आहे मी खोबरंसुद्धा भाजायला टाकणार आहे त्यातच. आणि एक अद्रक लसूण पण मी कांद्यातच टाकणार आहे. ही अद्रक, लसूण, खोबरं आणि हे आपला कांदा छान मस्त भाजून घ्यायचा आहे लाल आपल्याला. बघा कांदा माझा छान लाल भाजून झालेला आहे. तर आपल्याला बनवायचे आहे हुलगे कशाचे, आपल्याला हिरव्या मिरचीचे हुलगे बनवायचे आहेत. टमॅटो पण मी त्याच वाटणात टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हिरव्या मिरचीचं हुलगं बनवायचं आहे. खूप छान लागतं खायला, मसाल्यापेक्षा हिरव्या मिरचीचं बनवून बघा. तर आपल्याला मिरच्या बी चांगल्या तेल टाकून तरा तरा भाजून घ्यायच्या आहेत मस्त अशा. खमंग असं मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे, कारण आपल्या मिक्सरमध्ये बारीक होणार नाहीये. तोपर्यंत आपली मिरची झालेली आहे चांगली भाजून.
मी घेतलेला आहे तर मिक्सर जार घेतलेला आहे, त्यातच थोडेसे मी आपल्या वाटणामध्ये जिरे टाकून देणार आहे. जिरे आणि वाटणामध्ये जे फोडणीपेक्षा वाटणात जिरे टाकला ना एकच नंबर भाजी लागते आपली, मस्त टेस्टच बदलती त्या भाजीची. आता आपण मस्त बारीक छान वाटून घेणार आहे, वाटण बनवून घेणार आहे आपल्या हुलग्याची भाजी. आमच्या इकडं त्याला हुलगे म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की सांगा मला. आता मिरचीसुद्धा आपण त्या वाटणातच वाटून घेणार आहे. चला आता वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आपलं वाटण वाटून झालेलं आहे आणि हुलगेसुद्धा छान मस्त असे मौसूद शिजलेले आहेत. हो का बघू शकता तुम्ही, कुकरला एकदम छान त्याचं सूप इतकं छान निघतं. असे डायरेक्ट हुलगेच टाकले ना भाजी चव लागत नाही, पण कुकरला जर तुम्ही शिजवून टाकला तर एकदम मस्त असे आपल्या भाजीमध्ये त्याचे रसा उतरतो हुलग्याचा आपला, आणि मग ते रसा खायला खूप छान लागतो. आता मी मोहरी टाकलेले, अर्धा चमचा अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. आणि आता मी जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण पण टाकून घेणार आहे आपल्या तेलामध्ये. छान असं खमंग आपल्याला वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा आधीची चाललेली आहे गडबड, हुलग्याचं कडन त्याला लय आवडतं. मग असे शिजवलेले हुलगे मी कधी कधी काय करते, हुलग्यामध्ये जिरे मोहरी आणि थोडेसे लसूण कढीपत्त्याची फोडणी टाकूनच मी डायरेक्ट शिजायला टाकते. पण मी आज तसं केलेलं नाही आहे. मी फक्त आज काय केलेलं आहे बघा, हीच टाकलेलं आहे मी, आपलं हळद मीठ टाकून असंच हे केलेलं आहे. फोडणी दिली नव्हती पण तरीसुद्धा आधी आता घ्यायला लागलेला आहे खायला, कारण त्याला ते आवडतंच. बघा वाटीत आता घेतलेलं आहे त्यांनी. हो का आता मस्त असा आपल्याला हे हिरवा मसाला वाटून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा आहे चांगला खरपूस. टमॅटो कांदा सगळं मी वाटणात टाकलेलं आहे, वरून काही सुद्धा टाकायची गरज नाही आपल्या हुलग्याच्या भाजीला. मस्त असं वाटण केलेलं आहे मी. बघा आधीची जेवायची सुद्धा घाई चाललेली आहे, त्याला लवकर भूक लागती, त्याला स्वयंपाक होईपर्यंत पण नाही होत नाही त्याला. त्याचा एक वेगळाच टायमिंग असतो माझा स्वयंपाकाचा टाईम आणि त्याचा जेवायचा टायमिंग असतो. आणि त्याला थांबवू दे म्हटलं तरी पण नाही, तो दुपारचं काय असेल ते खाऊन घेतो. आता चला मसाला चांगला भाजून घेऊया आपण. का मस्त चांगला मसाला खमंग भाजायचा आहे. तसं आपण कांदा खोबरं मस्त भाजूनच घेतलेलं होतं आधी, पण तरी पण अजून छान मस्त मसाला भाजला ना मस्त आपली भाजीला वेगळीच चव येते खमंग. हे बघा आपला मसाला इकडे भाजत आहे तोपर्यंत.
भाजलेलाच आहे मसाला, आता आपण टाकून घेणार आहे ही. हो का, बघू शकता एकदम छान मऊसूत अशी हुलगे आपले शिजलेले आहेत. मोड पण इतके छान आले होते एकदम. आता हे आपण सगळं शिजवून घेतलेलं वा टाकून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. बघू शकता बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर खायला लागतं, चुरून मुरून मस्त असं. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत भाकरीसोबत छान लागते हुलग्याचं कडन. बघा आपलं आता मस्त पातळच बनवायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला चुरून खायचं आहे भाकरीसोबत किंवा भातावर खाऊ शकता. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी घालून आता आपण ह्याला मस्त छान अशी उकळी काढून घेणार आहे आपण एक. बघा पाहिजे तेवढं मी ठेवलेलं आहे. रसा भाजी छान लागते हुलग्याची, त्याला म्हणलेलंच आहे हुलग्याचं कडन असं नाव दिलेलं आहे, तर ती कडन म्हणलं ना थोडंसं पातळच असतं. मीठ चाकून बघणार आहे मी, हुलग्यामध्ये मीठ टाकलं होतं, थोडंसं मला मीठ कमी वाटतंय तरी मी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मिठाशिवाय भाजी जर चांगली चव लागत नाही, कमी जरी असली तरी भाजी आपली व्यवस्थित लागत नाही. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता आपलं हुलगे एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्या हुलग्याला, तोपर्यंत आपण इकडं भात बनवून घेणार आहे. आज आपल्या जेवणात आहे हुलग्याची भाजी, हुलग्याचं कडन आणि भात आणि ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे मी. आता आपण लगेच कुकरला भात लावून घेऊया, तोपर्यंत इकडं भाजी होती पलीकडच्या गॅसवर लावून घेणार आहे आपण भात. थोडंसं तांदूळ पाकडून घेतले आहे मी स्वच्छ. आता पट पटकन आपल्या कुकरला मस्त असं धुवायचं, खळाखळान ठेवून द्यायचं मीठ टाकून. किती वेळ लागतो स्वयंपाकाला एकदा उभारलं तर अर्धा तास लागत नाही आहे स्वयंपाक करायला, पण करायच्या आधीच खूप कंटाळा येतो आपल्याला, कधी व्हायचा स्वयंपाक म्हणून. त्या बघा झालं आपलं आता कडन मस्त उकळायला लागलेलं आहे. बघा बघू शकता तुम्ही. आता आपल्या भाताला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. छान मऊ भात शिजवायचा आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे. झालं बघा किती वेळा झालं माझं हुलग्याचं कडन झालं आणि भात इकडं लावायचं. आता हुलग्याचं कडन बाजूला ठेवायचं आणि मस्त भाकरी करून घ्यायची. बघा हे असा माझा संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बेत आहे. आम्ही संध्याकाळच्या टायमाला जास्त सुक्या भाज्या खात नाही आहे, आम्हाला लागतात पातळ चुरून ज्वारीच्या भाकरी असतात संध्याकाळी. सकाळच्या बनवते मी चपाती, काय असेल ते आपली सुकी भाजी किंवा लपचपीत भाजी असती, भात नसतो. पण संध्याकाळी मात्र भात, ज्वारीच्या भाकरी आणि आपलं असं पातळ चुरून मुरून खाण्यासाठी कशाची पण आमटी बनवायची, भात भाजी बनवायची पातळच का कुठलीही भाजी असली तरी आपल्याला रशाचीच भाजी बनवायची आहे. चला मग मी पलीकडच्या गॅसवर ठेवून दिलेलं आहे. आता आपण ह्या गॅसवर घेऊया भात बनवून.
झाला आता आपला बघा झाला स्वयंपाक, फक्त राहिल्यात आता थोड्या भाकरी करायच्या. भात लावून झालेला आहे. मग मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्यापासून तुमचा धन्यवाद. बाय मैत्रिणींनो.